तर काय मंडळी नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपण आज आहे शुक्रवार, आपल्याला आज सुट्टी आहे. तर आपण आज निघालो आहे श्री क्षेत्र पंचायतन मंदिरला, जे की आपल्या घरापासून पाच किलोमीटर आहे, म्हणजे नढाळला आहे. तर अठरा किलोमीटर हे पनवेलवरून पण भरतं आणि खोपोलीवरून पण आहे. तर आता आपण निघूया.
दानपट्ट्याहून पुढे दोन किलोमीटर खोपोलीच्या दिशेने येताना आपल्याला लेफ्ट टर्न मारायचा आहे.
हा जो रोड बघताय तुम्ही, हा जो स्ट्रेट रोड गेलाय तो आपल्या नढाळ डॅमला गेलाय आणि इथून आपल्याला लेफ्ट मारायचा आहे आणि इथून आपल्याला एंट्री आहे. हे आता काय मुख्य दरवाजे आहे, म्हणजे एंट्री आहे आपल्या मंदिराची. आणि ते एक शाळा पण आहे इंग्लिश मीडियम आणि खूप मोठा पार्किंग आहे. पहिले तर आपण गाडी लावूया. तुम्हाला मंदिरचा परिसर आता काय आहे. तर आपण मंदिराच्या बाहेर पोचलोय आणि गाडी इकडे पार्क केलेली आहे. आणि आपण बघताय की खूप मोठा पार्किंग आहे मंदिराच्या बाहेर. आणि तुम्हाला दाखवलं की इंग्लिश मीडियम शाळा माझ्या मागं आहे. आता आपण म्हणजे मंदिरात जाऊया म्हणून दाखवू. त्या मंदिराच्या बाहेर इथं चप्पल काढण्याची व्यवस्था केली, चप्पल स्टँड. आता आपण आतमध्ये जाऊया. हे मंदिराची एंट्री आहे. तर आता आपण वरती आलोय आणि आता बेसिकली ह्या मंदिराला पंचायतन मंदिर हे काय म्हणतात, कारण ते पाच मंदिर आहेत. तर आता आपण एक करून दर्शन घेऊ. आता आपल्याला पहिलं मंदिर लागतं ते साईबाबाचं मंदिर लागतं, म्हणजे दर्शन घेऊया आपण. जसं आपण आतमध्ये येतो तसं बघताय की शिर्डीला जसं प्रत्यक्ष जशी मूर्ती आहे तशीच आपल्या इथे पण केली आणि खूप छान पद्धतीने म्हणजे हुबेहूब तसंच सेम दिसतंय साईबाबांचं रूप. आणि पूर्ण असं हे मार्बलचं काम आहे. आपण साईबाबांचं दर्शन घेतलं, आता आपण वळूया पुढच्या मंदिराकडे. पुढचं मंदिर जे आहे मयुरेश्वर गणेश मंदिर, म्हणजे आपल्या गणपती बाप्पाचं मंदिर.
तर गणपती बाप्पा मोरया. तर आता जसं तुम्ही बघत असाल की खूप सारा म्हणजे मार्बलचं काम करून मूर्ती खूप छान पद्धतीने घडवली. आणि तुम्ही मंदिर जर बघत असाल जाम भाड्याचं नक्की काम केलेलं आहे प्रत्येक मंदिरामध्ये, म्हणजे पाचही मंदिरामध्ये. पुढचं मंदिर जे आहे हनुमान मंदिर, म्हणजे हनुमंतरायाचं मंदिर. हे हनुमंतरायाचं मंदिर ही तुम्ही मूर्ती बघताय, खूप छान आहे. तर तुम्ही आता नोटीस केला असेल तर आता जसं म्हणजे हनुमंतरायाच्या मंदिरामध्ये मागून सूर्यप्रकाश खूप भारी आता येतोय संध्याकाळच्या टायमिंगला. तर खूप छान अशी मंदिराची कलाकृती. पुढचं मंदिर जे तुम्ही बघताय चौथं म्हणजे नडाळेश्वर महादेव मंदिर, म्हणजे आपल्या महादेवाचं मंदिर. हर हर महादेव. तुम्ही बघत असाल की महादेवाची ही पिंड आहे भगवंताची आणि तुम्ही बघताय तिथं आरशामध्ये प्रतिबिंब दिसतंय. आता हे पाचवं मंदिर तुम्ही बघताय भवानी माताचं म्हणजे तुळजाभवानी माताचं मंदिर आहे. जगदंब हे आई तुळजाभवानी माताचं जे रूप आहे, म्हणजे दरवेळेस रोज ही साडी बदलली जाते आणि देवीची पूजा केली जाते. आता तुम्ही बघितलं की आपल्या पाचही मंदिराचं आपलं दर्शन झालेलं आहे. आपल्या प्रीतम दादांनी हे म्हणजे मंदिराचं पूर्ण बांधकाम आणि त्यांच्यातर्फे सर्व आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की हे मंदिर जवळजवळ दोन हजार बावीसपासून आहे, म्हणजे आतापर्यंत जवळजवळ तीन वर्ष चार वर्ष कंप्लीट झालेली आहेत या मंदिराला. आणि खूप स्वच्छता ही खूप चांगली ठेवतात. मंदिराचे तुम्ही बघितलं अगदी समोर समोर आपला विशालगड समोरच दिसतो. खूप भारी असा व्ह्यू संध्याकाळचा. आता मंदिराच्या तुम्ही आजूबाजूला बघितलं तरी बसण्यासाठी खूप चांगली व्यवस्था केली आणि तुळशी वृंदावन पण आहे, चालायला मागं जागा पण आहे, फोटो देखील काढू शकता तुम्ही.
मंदिराच्या इथून बाजूला थोडं तुम्ही खाली आल्यानंतर तुम्ही इथून जेव्हा पुढे जाता तेव्हा बघता की इथे खूप छान पद्धतीने भिंतीवर रेखीव काम केलेलं आहे. आणि हे जे गार्डनचा परिसर आहे हे जास्त कोणाला जाऊन देत नाही. हा जो व्ह्यू तुम्ही बघताय पाच मंदिराचा, पूर्ण कंप्लीट पाच मंदिर, जो की भगवा आपल्या मंदिराच्या वरती लावलेला आहे आणि हिंदूचं प्रतीक आपलं भगवा आहे. आणि संध्याकाळची वेळ खूप छान असा व्ह्यू दिसतोय. आणि इकडे तुम्ही बघताय तर हॉल देखील केलेला आहे. इथे लग्न वगैरे काही साखरपुडा वगैरे असलं केला जातो. आता पण लग्नाचंच काहीतरी डेकोरेशन आहे. इथून आता पूर्ण पाच मंदिराचा व्ह्यू आपल्याला बघायला, म्हणजे पंचमंदिर पंचायतन मंदिर हे पूर्ण आपल्याला एका फ्रेममध्ये बघायला भेटतात. तर आपण आता हॉल बघूया. अरे म्हणजे एंट्री नसणार आहे आपल्याला, आणि मग तुम्हाला एक बाहेरून दाखवतो. हे तुम्ही बघताय हे हॉल आहे लग्नाला साखरपुड्याला तुम्ही येऊ शकता, म्हणजे साखरपुडा ह्याची ऑर्डर इथं करू शकता लग्नाची वगैरे. मंदिराच्या बाजूने आपण एक साईडून खाली आल्यानंतर इथे नाश्त्याची सोय पण आहे, म्हणजे तुम्ही किंवा करताना घेऊ शकता. आणि चहा इथे जेव्हा येतो फ्रीमध्ये, तर आपण पहिले चहा घेऊया. इथे पण एक खूप मोठी जागा आहे, गार्डन पण खूप आहे. सध्या लग्नाची तयारी चालली असल्यामुळे खूप भारी आता व्ह्यू झाला आहे. संध्याकाळचा टाईम आहे. आणि हे जे ते कॅन्टीन आहे, म्हणजे नाश्त्याची चहाची सोय आहे. तर आपण चहा घेऊया. चहा तर आपण घेतला आहे, चहा पिऊया आणि मग पुढे निघूया. सध्या तरी संध्याकाळ आणि चहा खूप भारी वाटते. चहा पिऊया आणि आपण जाऊया पुढे. तर आता या पाच मंदिराच्या मागून आलो तर हे बघा, इथून या संध्याकाळची वेळ असल्यामुळे खूप भारी बघायला भेटतोय. आणि इथून मागं बघताना गार्डन म्हणजे बसायला पण पूर्ण भाड्याची सिटिंग पोझिशन केली, म्हणजे बसायला खूप चांगली जागा केली, निवांत नाही.
एक म्हणतात ना की मंदिरात एक एक चांगली वाईब असते किंवा एक चांगलं मन प्रसन्न होतं. तर ह्या आपल्या पूर्ण पंचायतन मंदिराच्या इथे पूर्ण म्हणजे त्याची जागा केलेली आहे, खूप चांगली आहे बसायला. इथं बसून एकदम मन प्रसन्न होतं आणि संध्याकाळ चांगली अनुभवायला भेटते. तर आता आपलं दर्शन खूप चांगलं झालं आणि ते तुम्ही राहण्यासाठी पण चांगली सोय आहे. इथे पार्किंगच्या अगदी समोर राहण्याची सोय पण केलेली आहे. इथे राहू पण शकता लांबून येणारी मंडळी सगळी आणि नाश्त्याची वगैरे पण सुविधा आहे इथं. मंदिराच्या इथं येऊन ना खूप चांगली ती म्हणजे खूप चांगली जी वाईब आली, म्हणजे मन एकदम चांगलं प्रसन्न झालं. संध्याकाळच्या वेळेला तुम्ही नक्की या. संध्याकाळच्या वेळ सकाळी पण येऊ शकता, पण संध्याकाळच्या वेळेला ते म्हणजे खूप चांगला ती वाईब भेटते, म्हणजे मन प्रसन्न होतं. तर तुम्ही नक्की या इथे एकदा भेट द्या. तर आपण पुढे निघतोय, म्हणजे महादेवाची खूप मोठी म मूर्ती आहे आणि इथं मंदिर पण आहे, ते आपण बघायला जातो आहे. मंदिराची एंट्री ही थोडी वरच्या बाजूला आहे. तर आता हे म मंदिराची एंट्री आहे, म्हणजे गेट आहे. आता आपण आतमध्ये जाऊया. पहिले चप्पल वगैरे काढू. अगदी चप्पल काढून झाल्यानंतर समोरच तुम्हाला खूप चांगला भेटला म्हणजे मंदिर बघायला भेटतं. साईबाबा आणि रखुमाईची म्हणजे विठ्ठल रखुमाईचे मंदिर आहे. आणि छान इथं तुळशीचं झाड पण लावलेलं आहे, म्हणजे तुळशी वृंदावन लावलेलं आहे. पहिले आपण दर्शन घेऊया. खूप जुनं आता मंदिर आहे आणि खूप खूप भारी आहे. मंदिराच्या खालच्या बेसच्या मंदिराच्या आल्यानंतर इथं बसायला पण खूप चांगली म्हणजे इकडे पण चांगली व्यवस्था केली आहे, शेड वगैरे आहे इथं. तर आपण आता आपण आता वरती जाऊया. वर खरं बघण्यासारखं आहे. म्हणजे बघताय तुम्ही महादेवाची खूप मोठी भव्य दिव्य मूर्ती. जाऊया वरती जाऊया. इथे तुम्ही बघताय हनुमंतरायाची खूप चांगली म्हणजे छोटं मंदिर आहे, चांगली मूर्ती.
तुम्ही आल्यानंतर बघताय राम लक्ष्मण आणि सीतामाईचं मंदिर आणि हनुमंतरायाची खूप चांगल्याची मूर्ती. आणि ही तुम्ही बघत असाल आपल्या कृष्ण भगवान आणि राधामाईचं मंदिर केलेलं आहे आणि खूप छान अशी मूर्ती, जुनी पण हे खूप भारी असं नक्की काम करून ठेवलेलं आहे. सगळ्यात पहिले तर मंदिरात जाऊया आतमध्ये. आणि हे मंदिर तुम्ही बघताय दगडामध्ये कोरीव काम केलंय. पहिले आतमध्ये दर्शन घेऊया. दर्शन तर आपण घेतलंय. आणि मंदिर खूप चांगली म्हणजे एकदम फिरण्यासारखं पण आहे, पंचमंदिरसारखंच आहे. आणि तुम्ही बघताय दगडामध्ये पूर्ण असं काम केलेलं आहे आणि आपण ह्याला एक प्रदक्षिणा पण मारू शकतो. थोडी प्रदक्षिणा मारून घेऊया. संध्याकाळची वेळ असल्यामुळं खूप भारी वाटतंय आणि आज शुक्रवार आहे त्यामुळे काही गर्दी नाही. पूर्ण आपलं पाहिजे तसं आपण फिरू शकतो. तर पंचमंदिरात पण खूप गर्दी असते आणि इथे पण खूप गर्दी असते. आता तुम्हाला या गुफेमध्ये मंदिर केलंय. मंदिर म्हणजे घंटा वरून काहीतरी दिलंय त्यांचं, हे म्हणजे मंदिर केलंय, म्हणजे मंदिर टाईपमध्येच आहे. आणि तुम्हाला फोडून दाखवतो मंदिराच्या बाहेर म्हणजे समोर आल्यानंतर हे सर्वात प्रथम तर पूर्ण म्हणजे आता हायवे बघायला भेटतोय. आणि ते त्यामुळे पावसाळ्यात हिरवं गार पडतं इथे. सध्या आता हिवाळा असल्यामुळं एवढं क्लिअर दिसत नाही. खोपोली पण नजर गेली असते आपली.
आणि इथे तुम्ही मेन असं की मोठा महादेव म्हणू शकतो आपण, म्हणजे आपल्याला जवळजवळ एक किलोमीटरवरूनही दिसते आपल्याला मूर्ती महादेवांची. आपण खालून कॅमेरा अगदी मंदिराच्या बाजूला महादेवांची मूर्ती खूप भारी, जवळजवळ अर्धा किलोमीटर एक किलोमीटरवरून दिसते आणि खूप मोठी आहे, भव्य दिव्य आणि जाम भारी आहे. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ आपण इथेच संपवतोय आणि तुम्हाला पंचमंदिर आणि मोठा महादेव मंदिर ह्या दोन्हीपैकी कोणतं मंदिर आवडलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि काय आवडले पण सांगा. त्यानंतर हे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.